शेतकरी मित्रांनो नमस्ते, मी योगेश गायकवाड. शेतकरी मित्रांनो, आज आपण आले या पिकामध्ये प्लॉट व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये आल्या पिकामध्ये सगळ्यात जास्त समस्या आहे ती म्हणजे आलं लागणे किंवा कंदकूज. आता ह्या प्लॉट तुम्ही पाहत असाल, या प्लॉटमध्ये तुम्हाला आता तरी सध्या कुठलीही समस्या दिसत नाही, पण टेम्परेचर वाढल्यानंतर ही समस्या जास्त प्रमाणात जाणवू शकते. तर आपण आज पाहणार आहोत की नेमकं ती समस्या काय आहे आणि त्यासाठी आपण उपाययोजना काय केल्या पाहिजे. तर मित्रांनो, आता आपण या प्लॉटमध्ये कंदाचा स्पॉट पाहणार आहोत. हे पहा, इथं तुम्ही पाहू शकता, इथं थोडी कंद लागायला सुरुवात झाली होती किंवा कंद सडायला सुरुवात झाली होती. हे 2 3 4 कोंब आहेत, हे पूर्ण वाळून चाललेले आहेत. इथं पाहू शकताय तुम्हाला, आता हा कंद वाळून गेलेला आहे किंवा सडलेला आहे. इथं थोडीफार सड चालू आहे. तर हे जे प्रमाण आहे हे प्लॉटच्या टेम्परेचर किंवा वातावरणाच्या कंडिशन नुसार वाढत जाऊ शकते. तर हे थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह उपचार काय केले पाहिजेत आणि आलेल्या रोगावरती काय उपचार केलेले आहेत हे आता आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये लागलेल्या या स्पॉटसाठी टॅनजेन्ट- 600 ग्रॅम तर डॉमिनर 96 1 किलो हे 150 लिटर पाण्यामध्ये या प्लॉटसाठी वापरलेलं आहे. तर 150 लिटर पाण्यासाठी हे प्रमाण एकत्र करून ड्रिप न दिले आणि जिथं हा स्पॉट जो लागलेला दिसतोय तुम्हाला, यासाठी आळवणी केली गेली होती. तर साधारणतः हे 5 ते 7 दिवसापूर्वी करून झालेलं आहे. आजच्या घडीला तर या स्पॉटमध्ये कुठलाही स्पॉट दिसत नाही, तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या बऱ्याच कंपन्यांची बरीच औषधे उपलब्ध आहेत, त्यांचे रिझल्टही आहेत. पण टॅनजेन्ट डॉमिनार वापरण्याचा महत्वाचा उद्देश हाच आहे किंवा त्याचा एक फायदा आम्हाला जो जाणवून आला मागच्या वर्ष दीड वर्षात आम्ही जिथे जिथे याची ट्रीटमेंट केली तिथे एक गोष्ट प्रामुख्याने जाणवली की सड लागलेले किंवा त्या स्पॉटला तिथं हे औषध गेल्यानंतर तुम्हाला परत नवीन फूट बऱ्यापैकी जाणवून आली, नवीन कंद उगवलेले दिसले. त्यामुळे तो जो जागा आहे तो फेल जाण्याचा चान्सेस 100% कमी झाले. तुम्हाला तिथे नवीन कंद उगवून आलेले दिसलेले आहेत. त्यामुळे याचे रिझल्ट चांगले आहेत, म्हणून आपण हे शेतकऱ्यांनी आवर्जून वापरावे असं रिकमेंड करतो. धन्यवाद.